दुगी सिकंदर परमार साम्राज्य बँक रहमदपूर याच्यावरून सिकंदरची सुंदर गाडी ड्रायव्हरला चर्चा लक्ष सेमी या मैदातला पाच पळतोय आणि पाच मध्ये डोयाचा पाना फिटणारी वेळा आहे गोड होता पाचवा बैल गाडी मालक सिमीला सीमीला फायनल पात्र अलीकडं पिस्टन आहे तिकडा माहिबे आणि वादळ आहे सुंदर अशी गाडी थांबला म्हणजे संपला नाही थांबला विश्रांती घेतली आणि पुन्हा एकदा मालकाच्या नावासाठी पाहायला लागला यात्रा कमिटी सेमी यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे आहे निकाल फायनल पाच आणि निकाला तास क्रमांक सहा वरून धावली गाडी भवनाथ प्रसन्न कुमारी दिविशा बडील सप्त इंद केसरी काले कळे हिंद केसरी ग्रुप काले ही गाडी या ठिकाणी फायनल ला पात्र आणि पाच क्रमांक क्वार्टरला कोण आहे